नमस्कार मित्रांनो, आज आपण सोयाबीन कापूस अनुदान पात्र शेतकरी यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण आपण या व्हिडिओमार्फत संपूर्ण माहिती देणार आहोत. मित्रांनो, कापूस सोयाबीन अनुदानासाठी वेबसाईट सुरू झाली आहे. हे सगळे प्रश्न आज या आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला ही संपूर्ण माहिती कळेल. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्याला राज्य शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेल्या हेक्टरी 5,000 अनुदानाच्या वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे आणि याच्यासाठी परळी जिल्हा बीड येथे सुरू असलेल्या कृषी महोत्सवाच्या दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या अनुदान वितरणाची प्रक्रिया पार पाडण्यासाठी एक पोर्टल करण्यात आलेले आहे. मित्रांनो, शेतकऱ्यासाठी अनुदान वितरणाची नवी प्रक्रिया सुरू झाली आहे. काय आहे ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, राज्य शासनाने सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या हेक्टरी 5,000 रुपयांच्या अनुदानाच्या वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. परळी जिल्हा बीड येथे आयोजित केलेल्या कृषी महोत्सवाच्या दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या अनुदानाची वितरणाची प्रक्रिया पार पाडण्यासाठी एक विशेष पोर्टल लॉन्च करण्यात आले आहे. या पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अनुदान वितरणाची माहिती मिळवण्यासाठी आणि कृषी विभागाला शेतकऱ्यांची माहिती अद्ययावत करण्यासाठी मदत होईल. शेतकऱ्यांना त्याचे अनुदान कधी आणि किती मिळणार आहे याची स्थिती या पोर्टलवर पाहता येणार आहे. मित्र, कृषी महोत्सवात नवीन उपक्रम चालू केला आहे. जाणून घेऊया कोणता उपक्रम चालू केलेला आहे. मित्रांनो, या कृषी महोत्सवात नवा उपक्रम म्हणून राज्य सरकारने SCCagriDBT.maha.government हे पोर्टल विकसित केले आहे. या पोर्टलद्वारे शेतकऱ्यांना त्यांच्या अनुदानाची स्थिती पाहणे आणि कृषी विभागाला त्यांची माहिती अद्ययावत करणे सोपे होणार आहे.
मित्रांनो, शेतकऱ्यांना अनुदानाच्या माहितीसाठी पोर्टलवर लॉग इन करणे आवश्यक आहे. लॉग इन केल्यानंतर शेतकऱ्यांच्या आधार कार्डाशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर OTP पाठवला जाईल. हा OTP टाकून शेतकऱ्यांना त्यांच्या खात्याची माहिती पाहता येईल. गेट डाटा बटनावर क्लिक केल्यानंतर शेतकऱ्यांची माहिती अद्ययावत करण्याची प्रक्रिया सुरू होईल. मित्रांनो, आता आपण पाहू की सोयाबीन आणि कापूस उत्पादकांसाठी कोणते महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. राज्य सरकारने या निर्णयामुळे सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या पोर्टलद्वारे शेतकऱ्यांना त्यांच्या अनुदान वितरणाची माहिती थेट मिळेल, तसेच अनुदानाची वितरण प्रक्रिया सुलभ होईल. मित्रांनो, आता पाहू कृषी विभागाची नवीन यंत्रणा काय आहे. मित्रांनो, या पोर्टलच्या माध्यमातून कृषी विभागाला शेतकऱ्यांची माहिती अद्ययावत करणे सोपे होईल. शेतकऱ्यांना त्यांच्या आधार कार्डाशी जोडलेले मोबाईल नंबर अद्ययावत करणे आवश्यक आहे. मित्रांनो, हे पोर्टल नव्याने विकसित झाल्यामुळे सुरुवातीला काही तांत्रिक अडचणी येऊ शकतात, परंतु शेतकऱ्यांनी माहिती एकदा अपडेट झाल्यानंतर या पोर्टलवर त्यांची संपूर्ण माहिती उपलब्ध होईल. शेतकऱ्यांना त्यांच्या अनुदानाच्या स्थितीची माहिती या पोर्टलवर मिळेल. मित्रांनो, यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या अनुदानाच्या वितरणाची प्रक्रिया समजेल आणि त्यांचे पाठपुरावा करणे सोपे जाईल. मित्रांनो, तांत्रिक अडचणी आणि त्याचे उपाय. मित्रांनो, या नव्या पोर्टलवर सुरुवातीला काही तांत्रिक अडचणी येऊ शकतात, जसे की डेटा अद्ययावत न होणे किंवा लॉग इन प्रक्रियेमध्ये अडचणी येणे. परंतु कृषी विभागाने या अडचणीच्या सोडवणुकीसाठी प्रयत्न सुरू केले आहेत. लवकरच शेतकऱ्यांची माहिती अद्ययावत होईल आणि अनुदानाचे वितरण सुरळीतपणे पार पडेल. शेतकऱ्यांनी या पोर्टलवरील त्यांच्या खात्याची माहिती नियमितपणे तपासून पाहणे आवश्यक आहे, जेणेकरून अनुदान वितरणाची प्रक्रिया वेळेत पूर्ण होईल. मित्रांनो, शेतकऱ्याच्या सेवेत नवे पोर्टल. शेतकऱ्यांसाठी विकसित केलेले हे पोर्टल त्यांच्या सेवेत सदैव तयार राहील. यामुळे शेतकऱ्यांची माहिती त्वरित अद्ययावत होईल आणि अनुदान वितरणाची प्रक्रिया जलद गतीने पार पडेल. शेतकऱ्यांना त्यांच्या अनुदानाची स्थितीत माहिती मिळवण्यासाठी आता कृषी कार्यालयात जाण्याची आवश्यकता नाही. ते घरबसल्या या पोर्टलच्या माध्यमातून आपली सर्व माहिती तपासू शकतात.
मित्रांनो, आता आपण वितरण आणि त्याची माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, या अनुदानाचा प्रकार काय आहे तर सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 5,000 रुपये अनुदान. मित्रांनो, अनुदान वितरणाची प्रक्रिया काय आहे तर कृषी महोत्सवाच्या दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नवीन पोर्टल लॉन्च झाले आहे. पोर्टलचे नाव काय आहे? scagridbt.maha.government. मित्रांनो, ह्या पोर्टलची सुविधा काय आहे? शेतकऱ्यांना अनुदानाची स्थिती पाहणे आणि कृषी विभागाला माहिती अद्ययावत करणे ही या पोर्टलची सुविधा आहे. मित्रांनो, याची लॉग इन प्रक्रिया कशी आहे? आधार कार्डाशी लिंक असलेल्या मोबाईलला या नंबरवर OTP प्राप्त करणे आणि गेट डाटावर क्लिक करणे ही याची लॉग इन प्रक्रिया आहे. नंतर मित्रांनो, वेळ आणि श्रम वाचवणे, अधिक जलद आणि पारदर्शक प्रक्रिया हे शेतकऱ्यांचे या पोर्टलमधून होणारे फायदे आहेत. प्रारंभिक काळात डेटा अद्ययावत न होणे किंवा लॉग इन समस्या मित्रांनो, या पोर्टलच्या तांत्रिक अडचणी असतील. त्यानंतर मित्रांनो, मोबाईल नंबर आणि आधार लिंक अपडेट करणे ही शेतकऱ्यांची तयारी करणे गरजेचे आहे. ती लवकरात लवकर तुम्ही करून घ्यावी. शेतकऱ्यांनी नियमितपणे पोर्टल तपासणे आणि अनुदानाचे वितरण स्थिती पाहणे मित्रांनो, ही सुविधा वापरण्याची शिफारस आहे. शेतकऱ्यांसाठी अनुदान वितरित प्रक्रिया अधिक सुलभ आणि पारदर्शक करणे ह्या या पोर्टलचा उद्दिष्ट आहे. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. मित्रांनो, जर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच मित्रांनो या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून एखाद्या व्यक्तीला या व्हिडिओमुळे मदत होऊन जाईल. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.